पवार गटाचं एक स्वतंत्र पॅनल देखील या ठिकाणी उभारलेले आहे आणि यातली जे उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार, त्यांचं काम देखील आपल्याला माहिती आहे. या प्रभागात पहिल्यापासून त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. उमेदवार देखील त्याच ताकदीचे आहेत. आनंददादा परांजपे हे जे आहेत हे जुने एक प्रतिष्ठित नेते म्हणून आपण ओळखतोय. बिरेनदादा थोरात तर यांचं देखील या प्रभागात पहिल्यापासून काम आहे. त्याचप्रमाणे वसीम नायकवडी तर यांच्या बाजूने प्रचंड असा युवा वर्ग त्यांचा एक काय म्हणतात ते त्यांच्या पाठीमागं त्यांच्या पाठीमागं राहून आणि सतत त्यांचं अनुकरण करत असतो, कारण त्यांच्या घराण्याला सुद्धा एक राजकीय वारसा बऱ्याच वर्षापासून आहे. त्याचबरोबर या आमच्या ज्या भाभी आहेत तर त्यासुद्धा समाजकार्याला त्यांनी वाहून घेतलेलं आहे. असं हे दमदार पॅनल, प्रत्येकाच्या तोडीस तोड असलेला राष्ट्रवादी अजित पवार गटाचं पॅनल आहे आणि यातल्या उमेदवारांच्या बद्दल बरोबर आपण जाणून घेऊयात की त्यांची लढाई नेमकी कुणाबरोबर आहे.
आपल्या बातम्यांच्या मॅडम, आमचे माझी पत्नी नीता थोरात यांना विसरल्यात, त्या पण घड्याळाच्या उमेदवार आहेत. व महिला नाही,
तुमचं नाव दादा, तुमचं नाव म्हणजे सगळं नाव.
नाही नाही, पण उमेदवार ही उमेदवार असतोय आणि पाठीराखा हा पाठीराखा असतोय. आम्ही महिलांना प्राधान्य देणारं आम्हाला शिकवण आहे. आम्हाला बाबासाहेबांनी महिलांना जे आरक्षण दिलंय त्यामुळे आम्ही घरात पण आरक्षण दिले. एकदा मी थांबतोय, एकदा तुला थांबवतोय, म्हणून तिला थांबवलेलं आहे. काय विचारलं तुम्ही?
आपल्या सोबत आता आपण हे जे पूर्ण पॅनल घेऊन उभारलेलो आहेत, एक स्वतंत्र पॅनल करायची आपल्याला जी वेळ आली आहे तर ती कशामुळे आली आणि आता त्यामुळे नेमकी लढाई आपली कोणाशी आहे?
आमची लढाई ही विकासासाठी आहे की ज्यांनी विकास केला नाही. आपण भागात फिरतोय आता आम्ही काही काही भागात एवढी म्हणजे अत्यंत बेकार परिस्थिती आहे, नगरसेवकांचं अजिबात लक्ष नाही आहे. त्यामुळे अशा भागात विकास करण्यासाठी लोकांना त्यांच्या सुखसोयीपासून अलिप्त ठेवलं आहे, त्यांना त्या मिळवण्यासाठी आणि महिलांना काहीतरी रोजगार, पुरुषांना काहीतरी रोजगार, ह्यासाठी फक्त नगरसेवक म्हणजे रस्ता, गटारी आणि लाईट पाणी नाही, तर त्यांनी पूर्ण आपल्या वॉर्डातील फॅमिलीचं कसं पुनर्वसन होईल, त्याची फॅमिली कशी सुख समाधानी होईल ह्याचा पण विचार करायला पाहिजे आणि त्यानं नगरसेवका पद्धतीनं वागायला पाहिजे, ना की मालकासारखं वागायला पाहिजे. म्हणून आम्ही विचार करून हे सर्वसाधारण कुटुंबातील सर्व माणसे आहे. मी केबल व्यावसायिक आहे, तो प्रत्येक घरात आपलं केबल आहे. यांनी समीना भाभी यांनी सामान्य कुटुंबातलं आहे, वसीम नायकवडी पण साधा व्यावसायिक आहे, ही नीता थोरात पण गृहिणी आहे. म्हणजे आम्ही काय हायफाय कोण राजकारणी वारसदार नाही आहे किंवा कोण नाही, आम्ही आपल्यातलंच आहे, नागरिकातलंच आहे. त्यामुळे आम्हाला यांच्या समस्या माहिती आहेत आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आमच्या पाठीशी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची ताकद आहे आणि त्यांची समर्थ साथ आहे.
या ठिकाणी आपण बघतोय की आनंदा परांजपे म्हणजे दाजी म्हणून ज्यांना ओळखलं जाते ते खूप जुने आणि मातब्बर असे खिलाडी आहेत. निवडणुकीच्या रिंगणात ते उतरले आहेत. त्यांच्याकडून देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया.
या वॉर्ड क्रमांक 15मध्ये जी निवडणूक आहे ती फार मोठी अटीतटीची आहे आणि या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं आम्ही राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे सर्व उमेदवार निश्चित निवडून येणार, कारण आम्हाला लोकांचा फार मोठा पाठिंबा आहे. सर्व भागामध्ये, नुसत्याच एका भागामध्ये नाही, पूर्ण वॉर्डाच्या सर्व भागामध्ये आम्हाला अतिशय मोठा पाठिंबा आहे. त्यामुळे आम्हाला निश्चितपणानं माहीत आहे की सर्व नागरिक हे आमच्या पाठीशी उभे राहतील. ह्या भागातनं मी मागच्या खेपेला सुद्धा निवडून आलेलो आहे, त्यामुळे आंबेडकर जनता सुद्धा माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहील, आम्हाला विश्वास आहे.
आपल्यासोबत आहेत युवकांच्या गळ्यातला ताईत असलेले, 100 फुटीला एक नाव म्हणायला गेलं तर वसीमबाईंचं नाव येत आहे. वसीम नायकवडी म्हणजे सांगलीत चालणार नायकवडी पॅटर्न असा जो त्यांचा एक नारा आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात आपण थोडक्यात.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 15मध्ये जे आमचे विरोधक आहेत, माझी लढाई जनतेसाठी आहे. मला जनतेला न्याय द्यायचे आहे. आमची जे प्रभाग क्रमांक 15मधील जे जनता आहे त्यांच्या आरोग्यासाठी माझी लढाई आहे, त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी माझी लढाई आहे, माझे जे इथं युवक बांधव आहे त्यांना रोजगार मिळावा म्हणून माझी लढाई आहे, त्यांना स्वच्छ पाणी मिळावं म्हणून माझी लढाई आहे, आमचा जे प्रभाग आहे ते कचरा मुक्त व्हावा म्हणून माझी लढाई आहे, आमचा जे प्रभाग आहे ते डेंग्यू मुक्त व्हावं म्हणून माझी लढाई आहे. आज जर तुम्ही प्रभागमध्ये 15मध्ये जर बघितला तर ह्या काँग्रेसवाल्यांना एक गोड गैरसमज आहे की हे जे बालेकिल्ला आहे ते काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. मी आज त्यांना जाहीरपणे तुमच्या माध्यमातून सांगतो की हे जे बालेकिल्ला आहे ते काँग्रेसचा बालेकिल्ला वगैरे काही नाही, मतदार राजाचा बालेकिल्ला आहे. आणि ह्यावेळी जनता त्यांना ठरवल की तुम्ही जर विकास नाही केला तर आम्ही तुम्हाला जसं डोक्यावर घेऊन गेल्या वेळी नाचलो होतो तसं डोक्यावरनं खाली पाडू शकतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जे ताकद आमच्या पाठीशी दिलेलं आहे आणि लाडकी बहीणच्या माध्यमातून आमच्या महिलांना दादांनी जे सक्षम बनवलेले आहे त्या विकासाच्या जोरावर आज आम्ही प्रभाग क्रमांक 15मध्ये ठामपणे छाती ठोकून मत मागू शकतोय. आणि प्रभाग क्रमांक 15तील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की तुम्ही आमच्या पाठीशी राहा. 100% ज्या लोकांनी 20 वर्षात प्रभागाचा भकास केला त्यांना आम्ही ठामपणे दाखवतो की विकास काय असतोय. धन्यवाद.